नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या हप्त्याची त्या प्रतीक्षा करत होत्या तो हप्ता 2 कोटी 52 लाख महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. ते तुम्ही चेक करायचे तुमच्या अकाउंटवर आलेत का, कारण देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण सांगितलं हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा की अधिवेशन संपलं की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी डिसेंबरचे 1500 रुपये जमा करणार आहोत. स्वतः त्यांचं भाषण काय म्हटलं ऐका, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्या लाडक्या बहिणींनी माझ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही आहे. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही आहे. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्या
त्यामुळे आज रविवार आहे, अर्थात संडे आहे. अधिवेशन काल संपलंय, पण आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे कुठल्याच महिलांना सहावा हप्ता जमा झाला नाहीये.
जसा मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला देवेंद्र फडणवीस यांनी, तसं 2 कोटी 52 लाख महिलांना 1500 रुपये प्रति 6वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत तुमचे कोणत्या महिलांचे पैसे बाकी राहिले असतील ते सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी सर्व महिलांना जमा होतील. खूप दिवसापासून तुम्ही प्रतीक्षा करताय, आपण रोज उद्या परवा या दिवशी त्या दिवशी असं म्हणत आहोत, परंतु आता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी स्पष्ट केलंय त्यासोबत पैसे तुम्हाला द्यायचे म्हणून खाते वाटप सुद्धा काल त्यांनी पूर्ण केलंय. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार यात कुठलीही शंका नाहीये. काही असेल तर कमेंटच्या माध्यमात अनेक महिलांचं म्हणणं आहे की 6वा हप्ता कधी येणार आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला एकच सांगणं आहे, लाडक्या बहिणींनो तुम्ही काळजी करू नका, तुमच्या भावाने तरतूद केली काल, त्यामुळे सगळ्या मंत्र्यांना त्यांचं त्यांचं खाते वाटप केलं आहे. आता महिला व बालविकास ज्यापूर्वी आपल्या आदिती तटकरे होत्या त्यासुद्धा याच खात्याचं ठेवलं, त्यांना माहिती आहे. त्यामुळे उद्या सकाळी सगळ्या महाराष्ट्रातल्या 2 कोटी 52 लाख महिलांना 1500 रुपये जो तुमचा 6वा हप्ता राहिला आहे तो मिळाला. आदिती तटकरे यांनी सुद्धा काढला आहे. नवीन GR सुद्धा तुमचा रविवार असल्यामुळे नाही, उद्या त्या संदर्भात सुद्धा येईल आणि 2100चे कधी पैसे देणार त्याचा सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. संक्रांत आहे तर संक्रांतला सुद्धा तुम्हाला 7वा हप्ता आहे त्याचे सुद्धा पैसे येणार, म्हणजे संक्रांत सुद्धा तुमची गोड केली जाणार आहे. त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ सर्व महिला ग्रुपवर नक्की शेअर करायचा आहे, तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, तुमच्या गावातल्या ग्रुपला, कारण पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. जसे आत्तापर्यंत तुम्हाला सरकारने पैसे जमा केले तसंच 1400 कोटी रुपयाची तरतूद केली, खातंसुद्धा वाटप झालं आहे, त्यामुळे आता सर्व पैसे येतील. फक्त एकच शंका, अजिबात नाही, पैसे जमा होतील.